नमस्कार मित्रांनो, मारकडवाडीमध्ये सध्या EVMच्या विरोधामध्ये आंदोलन चालू आहे आणि EVMवर संशय व्यक्त केला जातो. तिथं अनेक लोक येत आहेत, आपली प्रतिक्रिया देत आहेत. आता मारकडवाडी ज्या जिल्ह्यामध्ये मोडते तो सोलापूर जिल्हा, त्याच्याशी कलेक्टर यांनी सुद्धा एक आपली प्रतिक्रिया दिली आणि ते काय म्हणाले त्या अनुषंगाने थोडासा इथं आढावा घेऊ. त्याचबरोबरीनं EVMचा जो इश्यू आहे हा इतका महत्त्वाचा काय आहे तेही पाहण्याचा प्रयत्न करू. आणि त्याचबरोबरीनं सध्या महाराष्ट्रामध्ये इथं धरून ज्या गोष्टी घडल्या आहेत त्या समजून घेण्याचा प्रयत्न करू. आपला परिचय आहेच, मी NK Jadhav. तर मित्रांनो, देशामध्ये महाराष्ट्रामध्ये लोकशाही शिल्लक आहे का, जिवंत आहे का, हे तपासण्याचा आपण प्रयत्न करतोय. मारकडवाडी या ठिकाणी मागल्या पूर्ण महाराष्ट्राला माहीत होऊन गेलं की मागं मारकडवाडीच्या लोकांनी EVMवर संशय व्यक्त केला, त्या ठिकाणचा आमदार निवडून आला आहे, परंतु तरीही त्या लोकांनी EVMवरती शंका व्यक्त केली आणि त्याचं जे काही मतदानाची प्रक्रिया आहे ते तपासून आम्हाला पाहिजे म्हणून त्यांनी ग्रामस्थांनी पैसा गोळा केला आणि निर्णय घेतला की आपण आता आपल्या परीनं एक वेळेस रिपीट मतदान घेऊ आणि आपली शंका आहे की EVMमध्ये फाल्ट आहे ती शंका दूर करू. आता हा गावाल्यांचा वैयक्तिक विषय होता. आपण हेही पाहिलं की ज्या दिवशी त्यांना मतदान करायचं त्या दिवशी यंत्रणा त्या ठिकाणी गेली, पोलीस त्या ठिकाणी गेले मोठ्या संख्येनं, जणू काही त्या ठिकाणी मोठा बॉम्ब वगैरे ठेवला आहे आणि दहशतवादी हल्ला होणार आहे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी पोलीस फोर्स गेला आणि बंधन घातलं गेलं. शेवटी प्रश्न असा उपस्थित होतो की जर एखादं गाव म्हणत असेल की आम्ही जे काही मतदान केलं आहे त्यावर संशय आहे आणि आम्हाला आमचा संशय व्यक्त आम्ही करतोय आणि तो संशय आम्हाला बाजूला काढायचा आहे की खरंच काही फॉल्ट आहे की मग नाही आहे, तर ह्याला विरोध करण्याचं कारण नाही काही, कारण हे लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये लोकांच्या भावना काय आहेत, लोकांचं मत काय आहे जाणून घेणं सरकारचं काम आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना रिस्पॉन्स देणं सुद्धा सरकारचं काम आहे. परंतु अडवलं गेलं आणि त्यामुळंच आणखीन थोडा संशय जास्त प्रमाणामध्ये व्यक्त होतोय की खरंच मग काही चुकीचं झालं असेल का आणि मग ते उघडं होऊ नये यासाठी हे बंधन घालण्यात आलं का. आता त्या ठिकाणचे कलेक्टर यांनी एक आपलं मत मांडलेलं आहे. ते म्हणतायत की आपल्या संविधानामध्ये, आपल्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की आमदारकीचं इलेक्शन करण्यासाठी, आमदार निवडून देण्यासाठी जे इलेक्शन होतं ते इलेक्शन घेण्याचे अधिकार फक्त निवडणूक आयोगाला आहेत, तसे अधिकार कुठल्या ग्रामस्थांना नाही आहेत. त्यांचं म्हणणं अगदी रास्त आहे, ते नियमाला धरून बोलतायत, अगदी रास्त आहे. परंतु जर त्यांचं म्हणणं असंच असेल तर मग त्यांनी त्यांची दुसरी बाजू बहुतेक तपासून पाहिली नाही असं म्हणावं लागेल. कारण ग्रामस्थांनी असं म्हणलेलं आहे की आम्ही स्वतःच्या पैशानं स्वतः मतदान करणार आहोत आणि आम्ही पाहणार आहोत की आम्ही कोणाला मतदान केलं आहे, आम्ही ज्या व्यक्तीला मतदान केलं नाही त्याला मतदान कसं केलं ते आम्हाला तपासायचं आहे. आणि तो गाव पातळीवरला विषय आहे आणि ते एक प्रातिनिधिक स्वरूपामधला प्रयोग आहे की EVMमध्ये दोष आहे का. ग्रामस्थांनी असं कधीच म्हणलेलं नाही की जर या ठिकाणी एखादा आमदार निवडून आला तर तो आमदार महाराष्ट्रानं आमदार म्हणून स्वीकारावा असं म्हणलेलं नाही आहे. त्यामुळे हे काही कुठला आमदार निवडीसाठीचं इलेक्शन नाही आहे, हे फक्त EVMमध्ये काय फाल्ट आहे का या संदर्भातला प्रयोग आहे. आणि असं कुठल्या संविधानामध्ये लिहिलेलं नाही की देशामधल्या नागरिकांनी असं करू नये, असं करू नये, असं करू नये, असं करू नये. फॉर एक्झाम्पल, बऱ्याचदा आता ग्रामपंचायत लेवलला आम्हीही काम करत असताना आम्ही पाहिलेलं आहे की एखादी नाली सफाई करायची आहे, ते काम कोणाचं आहे? कायदा सांगतो ते ग्रामपंचायतचं काम आहे. ग्रामपंचायतीनं नाली सफाई केली पाहिजे, रस्ते साफसूफ केले पाहिजेत. परंतु ते करत नसतील तर बऱ्याचदा ग्रामस्थ निर्णय घेतात त्या त्या गल्लीमधले की आपण एक पट्टी करू आणि एखादी रोजगारी लावू किंवा मग आपण स्वतःच तिथली घाण बाजूला काढून बाहेर टाकून देऊ, आणि ते करतातही. मग संविधानामध्ये नाही म्हणून कधी ग्रामपंचायतनं किंवा प्रशासनानं म्हणलं आहे काय की ते तुमचं काम नाही, तुम्ही करायचं नाही, असं होत नाही. असे बरेच काम आहेत की जे संविधानामध्ये नाहीत, परंतु एक समाजव्यवस्थेमध्ये ते स्वीकारलं जातं. मग यांनीही जर आमचा असा प्रयोग आहे आणि आम्ही गाव पातळीवरती हा निर्णय घेतला आहे तर त्याला अडवता येईल असं मला वाटत नाही. आणि शेवटी असंही बोलत होतं की ग्रामसभेला काही अधिकार आहेत. जर तिथल्या ग्रामसभेनं हा निर्णय घेतला असेल की EVMमध्ये फाल्ट का तपासण्यासाठी आपल्याला गाव पातळीवरती मतदान घ्यायचं आहे, तर मला वाटतं ते सुद्धा नियमात बसून होत असावं, कारण कलेक्टर साहेबांकडे आपण काही शहाणे नाही, परंतु तसं होत असावं, कारण ग्रामसभेला फार मोठे अधिकार आहेत असं बोललं जातं. लोकसभा, विधानसभा आणि ग्रामसभा. आणि मग एखाद्या ग्रामस्थांनी जर तसा निर्णय घेतला असेल तर त्याला अडवणं योग्य नाही. आणि जर मग अशा पद्धतीने जर मुस्कटदाबी होणार असेल तर मग प्रश्न पडतो की लोकशाही शिल्लक आहे का? आणि मग जर लोकशाही शिल्लक नसेल किंवा लोकशाही संपण्याच्या मार्गावर चालली असेल किंवा हुकुमशाहीची सुरुवात झाल्यासारखं वाटत असेल तर हे देशासाठी, राज्यासाठी योग्य नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये इथे सुद्धा हुकुमशाही पाहायला मिळू शकते. आणि मग ते होणार असेल तर हा उठाव आणखीन मोठ्यानं करणं गरजेचं आहे. शेवटी आपण कोणाचे मतदार आहोत हा महत्त्वाचा विषय नाही. कोणी काँग्रेसचे मतदार असतील, कोणी भाजपचे मतदार असतील, कोणी मनसेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील. आपण राजकीय भूमिका घेत असताना आपल्याला कोण आवडतं त्या हिशोबाने घेतो आपण, सरकार कोणाचं असावं त्या हिशोबाने घेतो आपण, तो टॉपिक नाही आहे. सरकार कोणाचंही असू द्या, भाजपचा असू द्या, महायुतीचा असू द्या, महाविकास आघाडीचा असू द्या, Sharad Pawar चा असू द्या, कोणाचा असू द्या, विषय हा आहे की जर एका काही ग्रामस्थांचा, काही नागरिकांचा काही इश्यू असेल, काही मत असेल, काही म्हणणं असेल तर ते ऐकलं पाहिजे सरकारनं. हीच तर लोकशाही आहे.
तुम्ही ऐकणार नसाल आणि आवाज काढाल त्याला तुम्ही दाबणार असाल तर हे हुकुमशाहीचं लक्षण आहे. लोकशाहीमध्ये असं होत नसतंय. लोकशाहीमध्ये लोकांचा आवाज दाबला जात नाही, लोकांचा आवाज ऐकला जातो आणि त्या पद्धतीनं कायदे केले जातात. परंतु या ठिकाणी असं होत नाही आहे. शासनामध्ये जे कोण लोक बसले आहेत त्या लोकांना जसं वाटेल त्या पद्धतीने ते मनमानी करतायत आणि जनतेला ते लादलं जातं आहे. हे चुकीचं होऊ लागलं आहे आणि त्यामुळं सर्वांनी सजग होणं अतिशय गरजेचं आहे. वेळेमध्ये आपण जर उठाव नाही केला, वेळेमध्ये आपण आपल्या प्रतिक्रिया नाही नोंदवल्या, वेळेमध्ये आपण अशा गोष्टींना विरोध नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये देश वेगळ्या मार्गाने जाऊ शकतो. शेवटी पक्ष म्हणजे असतं काय, तर त्या पक्षातली माणसं, पक्ष त्या पक्षामधले माणसं चालवतात. केव्हा तरी पंडित जवाहरलाल नेहरूने काही चूक केली आहे म्हणून तो निकष आत्ता लावता येत नाही. इंदिरा गांधीने काही चूक केली आहे म्हणून तो निकष आत्ता लावता येत नाही. अटल बिहारीने काही चूक केली आहे म्हणून तो निकष आत्ता लावायचा आहे. म्हणजे ह्या लोकांनी चुका केल्या असं मला म्हणायचं नाही. मला सांगायचं हे की एखाद्या पक्षामधील जुन्या लोकांनी काही चुका केल्या असतील म्हणून त्याच धर्तीवरती आज पक्ष चालतो असातला भाग नाही. पक्षातले लोक बदलले, विचारधारा बदलली तर पक्षाची मूळ बेस धरून अनेक गोष्टीमध्ये बदल होत जातो. जसं भाजपमध्ये सुद्धा पहा तुम्ही, अटल बिहारी वाजपेयींच्या काळामधला पक्ष काय होता, आज कोणा लेवलला जाऊन पक्ष थांबलाय. म्हणजे पक्ष कोण चालवते त्या हिशोबानं त्यामध्ये बदल होत जातो. आणि याच पद्धतीने चाललं तर मग असेच लोक सत्तेमध्ये येत राहतील आणि हळूहळू आपल्या देशाचं राजकारण हुकुमशाहीकडे जाईल. भलेही लोकशाही त्याला म्हणता येईल, परंतु लोकशाही ते असणार नाही. आणि मग तुमचे आवाज, आमचे आवाज रोखले जातील, बंद केले जातील. आणि हुकुमशाहीच्या काळामध्ये ज्या पद्धतीने जनतेला राहावं लागलं तशा पद्धतीने ह्या लोकशाहीतसुद्धा राहायची वेळ येऊ शकते. जर EVMवरती मतदान घ्या असं कोणी म्हणत असेल तर काय अडचण काय? जपानसारखा देशसुद्धा कोणत्या दोन लोकांनी म्हटलं होतं की या ठिकाणी EVMवरती मतदान नको, तर लागलीच त्यांनी बॅलेटवरती मतदान घेतलं. इथे ते करा ना. जर सर्वसामान्य जनता म्हणत असेल, अनेक लोक म्हणत असतील की बॅलेटवरती मतदान घ्या, EVM नको, ओके, बॅलेटवरती घेता येईल. हट्ट कशासाठी आहे की EVMवरती घ्यायचे? आणि जर असा हट्ट असेल तर मग निश्चितपणे संशयाला जागा निर्माण होते आणि हे चुकीचं आहे. सरकार कोणाचं येऊ द्या, अशा पद्धतीने यायला नाही पाहिजे. लोकांच्या भावनेतून जे सरकार बनलं तर ते सरकार, आणि मग त्या लोकांना भीती राहील किंवा आपण अशा पद्धतीने कामं केले तर लोक आपल्या पाठीशी राहतील, अन्यथा आपण आपला पराजय होईल आणि त्या भीतीतून काही विकास कामं होतील, समाजाभिमुख कामं होतील. अन्यथा मिशनच्या जीवावरती काहीही करतील आणि त्यांना माहीत होऊन चुकेल की कोणी काही जरी केलं तर काय बिघडत नाही, शेवटी मिशन आपल्याकडे आहे आणि त्यामुळे मग जनतेचा आवाज दाबला जाईल. त्यामुळं तुम्ही आम्ही सर्वांनी सजग होणं गरजेचं आहे. मी मांडलेल्या मताशी आपण सहमत आहेत का? निश्चितपणे कमेंटला कळवा. खरंच EVMमध्ये घोटाळा होऊ शकतो का या बाबतीमध्ये आपलं मत आवश्यक आहेच. त्याचबरोबरीनं जर EVMवरती मतदान घ्या असं म्हटलं जात असेल तर प्रॉब्लेम काय? प्रतिक्रिया निश्चितपणे द्या. जय महाराष्ट्र.